Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. वयाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रेम जपता आलं पाहिजे. आजोबांचं आजीवरचं प्रेम पाहून व्हाल भावूक. जाणून घेऊया एका अतिशय सुंदर आणि भावनिक viralvideo बाबतीत थोडक्यात. ज्येष्ठ कवी दिवंगत मंगेश पाडगावकर म्हणायचे, प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. हो, प्रेम कधी कुठे कोणासोबत होईल याचा काही नेम नाही. तसंच प्रेमाच्या भावना व्यक्त करण्यासाठी वयाची मर्यादा नसते. प्रेम बॉलिवूडमधील कलाकारांचे असो किंवा सर्वसामान्यांचे, प्रेम हे प्रेम असतं. ती एक खूप सुंदर भावना आहे. सोशल मीडियावर आपण दररोज अनेक व्हिडिओ पाहतो, ज्यात कपल आपल्या प्रेमाच्या भावना व्यक्त करतात. तर सोशल मीडियावर आजी आजोबांचेही अनेक रोमॅन्टिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. यामध्ये उतार वयात आजोबांचं प्रेम उफाळून आलं आहे. यावेळी एका व्हिडिओतून आजी आजोबांचे खरं प्रेम हे जगासमोर आलं आहे. आजकालचा जमाना हा डिजिटल रिलेशनशिपचा जमाना आहे, परंतु जेव्हा हा डिजिटलचा जमाना नव्हता तेव्हा मात्र प्रेमाची परिभाषाच वेगळी होती. डोळ्यातलं प्रेम, पत्रातून लिहिलेल्या भावना, नात्यातला आगळा वेगळा गोडवा. आता मात्र डेटिंग ॲप्स, चॅटिंग, पॉन अशा अनेक गोष्टींमुळे नाती आणि प्रेम यांच्या परिभाषा कैक पुढे गेल्या आहेत, बदललेल्या आहेत. परंतु जुन्या काळातील प्रेम हे आजच्या काळातही भक्कमपणे टिकून आहे आणि खोलवरती रुजलेलं आहे. आजही तरुण पिढीला यातून प्रेरणा मिळते आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक आजोबा आपल्या थकलेल्या पत्नीचे केस विंचरत आहेत, केस बांधत आहेत. खूप छोटी गोष्ट आहे, मात्र म्हणतात ना, छोट्या छोट्या गोष्टीतच मोठा आनंद असतो. आजोबा केस विंचरताना झालेला आनंद आजीच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतो आहे, तो आपल्याला स्पष्टपणे दिसतो आहे.
आजी आजोबांचा हा इंस्टाग्रामवरील व्हिडिओ आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते आपल्यामधील प्रेमाने अजून सुंदर होतं हेच दाखवून देतो. प्रेमाचे रंग वेगवेगळे असतात, ते कधी शब्दांनी तर कधी स्पर्शाने तर कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीतून एकमेकांना सांगितले जातात. आपली प्रेमभावना व्यक्त केली जाते. आपल्या जोडीदाराला आपलं प्रेम या सर्व गोष्टीतून व्यक्त करता येतं, व्यक्त केलं जातं. म्हणतात ना, उतार वयात खरी प्रेमाची परिभाषा कळते. त्यावेळी आपल्याला आपल्या जोडीदाराची खास गरज असते. उतार वयातील प्रेम हे खऱ्या अर्थाने निस्वार्थ, सुंदर आणि परिपूर्ण असतं. या व्हिडिओमधील आजोबांनी समाजाची काळजी न करता आजीबद्दल आजोबांनी आपलं दिलखुलास प्रेम व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, हा एक भावनिक व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या जोडीदाराबद्दल, ज्या व्यक्तीवरती तुम्ही जीवापाड प्रेम करता त्या व्यक्तीची शेवटपर्यंत अगदी उतार वयापर्यंत साथ द्याल असं कमिटमेंट करून या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.